हम्म झाला. असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
कृष्णा नाही घेतली. दादाला खायचंय का परत झाकून ठेवाय मला?
दे त्याला पण. हे पूर्ण बसा जेवायला चला, का नको?
त्याला जेवायचं का जेवा?
नको जेवायला नको.
दादा सूरजला द्यायचं ना जेवायला.
हो दे दादा, तुला जेवायचंय? हो वाडा वाडा. थांबा मी भाजते चपात्या.
काही खाल्लं नाही ना आपण. हा जेवायचंय त्याला, जेवू दे. पोरांना जेवायचंय गरम गरम.
गॅस कमी कर.
मला बाई गॅस कमी करायचं
सूरजनी नाही खाल्ली चपाती.
होय ग, पोरांना गरम तिकडं नाही तू गेली. बोलावलं फोन केला,
नाही. नाही
पलीकडून गॅस कमी कर की.
मला नाही जमत ते गॅस कमी करायला.
धर.
फोन केलता मी त्यांना.
हाय की दिलं. दिले आहो पण.
आलो हा होता का?
ठेव तिथं बरं, आपण लागली कोणाला तर. कोणाला पोरं वय तिथं चांगला एन्जॉय चाललाय.
एन्जॉय चाललाय ना.
गण्या आहे का?
कडनी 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 पाण्यात कुणाला एंट्री नाही, फक्त कडनी गोलियाळा मारायचा.
गण्या गणेश आहे का? गणेश आहे का?
पाणी वर आलंय का?
लय हो पर ह्याला आलंय आता इकडं.
पुढं वर.
अहो उद्या उद्या पौर्णिमा आहे ना, सोमवारी पौर्णिमा आहे.
हा
सो पौर्णिमेला भरती येते नामुष्याला.
ओहोटी असते.
आज एकादस आहे, एकादस आज आहे.
नाही कालच झाली,
पौर्णिमा
आज शनिवार आहे या.
आज एकादस, दोन एकादस असले ना दुसऱ्या दिवशीची माळकऱ्यांना असते, पहिली टाळकऱ्यांना असते.
हा काय माहिती का. होय हम्म
हा
ए बाळा, झाले का चपाती चांगली, भाजी चांगली?
चला. हो मस्त. अहो तुम्ही केलंय म्हणल्यावर चांगलंच लागणार की राव.
आता आम्ही दोघी जणी
हो का आली की गँग सगळी यायला लागली हळूहळू, टिपकं यायला लागली ती. ही तर ही तर ही सुद्धा आहे ती बरं का, गुरं सुद्धा गिर गाय.
तुम्ही सगळेजण हिंडून आला तरी पण मग पालखीला नितीन करा आम्हाला आता.
हो का असं सगळं वातावरण आणि सगळी नारळाची झाड आहे ती.
म्हणजे आता नाही पण परत कवा भविष्यात.
ही आमची गाडी आहे.
नाही नाही, आम्ही आता स्वयंपाक करून
ठेवायची गोजूबावीची दिंडी.
होय केस कसं करते तू?
अगं ते समुद्राच्या पाण्याने सरपट झालेत लय केस.
अगं आपण फिराय आलोय. हा फिराय आलोय का आपण, तुम्ही तर गेलात नाही एन्जॉय करायला
आम्ही जाऊन आलो कालच.
कालच.
हा इन्स्टावर बघ की.
हो का, बाय बाय बाय.
हो Bye bye bye.
हा आमची ज्ञानू बाय कुठे गेल्या?
ती कुठे गेली?
आमच्या ज्ञानूचं पण कर ग दीदी केस.
तुझ्या नानूची केस एवढी जाड आहेत ना, अडीच तास लागतात स्ट्रेटनिंग करायला.
अगं कर बाय, असं येडवाकडी कर, ज्ञानूची केस जाड आहेत, काय करते त्याला. उर का बा भरा का बाळा आता.
हम्म.
आणि बरेच जणांनी मला कमेंट केल्यात की रेश्माताई घरी रोज साडी घालता अमकं तमकं आणि देवाला जाताना जीन्स. मला नव्हतं माहिती आम्हाला देवाला जायचंय म्हणून. आम्हाला वाटलं ज्ञानूचा केस तुझे सरळ करायचे पळ, तर आम्हाला वाटलं की डायरेक्ट मालवणलाच यायचंय ट्रिपला. आणि कसं समुद्रात हे गेल्यानंतर फोन पण फुटलाय माझा. समुद्रात आलोय म्हटल्यानंतर आता एन्जॉय करायचा ठेवून मोबाईलचा व्हिडिओ कुठं काढत बसेल म्हणून समुद्राचा व्हिडिओच काढला नव्हता. पण आता थोडासा शॉट मारला नुसता की पाणी ही कसं आहे, कारण का इथं एवढी आता गर्दी ही काय नाही. इथं मा कुठल्याच बीचवरती सगळं बंद आहे. तुम्ही म्हणसान का, तर आता पावसाचा दिवस आहे इथं आणि समुद्राचं कसं असतं काय सांगता येत नाही, पाणी कधीही होईल, कधी वाढेल कधी कमी होईल, त्याच्यामुळं आपलं भिवून असलेलंच बरं. पण कसं शाळा भरायच्या होत्या आणि एकदा शाळा भरल्यानंतर पोरांना कुठं जाता येत नाही, येता येत नाही. त्यामुळं म्हणलं चला. तर सगळे चालले होते आमचे काकी नाना, परत मग पोरं सगळे होते, चुलतं दुसरं दोन होतं, परत मग ते शेजारचे बनकर गणेश दाजी होते. त्याच्यामुळं म्हणलं चला हाय पोरांचा ना तर जाऊया म्हणून आलो. तर घरचं पण मस्त आहे, पावसाचं त्याचं चालूच आहे. ही टी शर्ट कुणाचं आहे?
हे समीक्षाचं वाटतं.
हां, ती देऊन येते मावशीचा टी शर्ट. तर आता बॅग ही भरायसाठी घेतलंय हे सगळं. तर असो, तर माहीत नव्हतं म्हणून मी साडी आणली नाही. तर आता देवाला जाताना आता काय हो का, कपडे हे कपडे असतात शेवटी, साडीचं किंवा ह्याचं काय नाही. तर नाही लक्षात. पण ह्या काकीने ह्या पण मला म्हणल्या नाही. तर काकी ऑलरेडी साडी घालून आलती, मी मग मी पण घालणार होती, पण काकी मला म्हणली राहू दे, काय असतं त्याला जायचं फिरायलाच, तर घाल ड्रेस, घरी तर तू काय घालत नाही कधी, म्हणून म्हणलं असो चला. तर असो हा व्हिडिओ इथं संपवते. कोणाच्या काय शंका असतील तर दूर झाल्या असतील तर बाय असू द्या. कसं असतं माणसाने एन्जॉय करायला गेल्यानंतर एन्जॉयच करावं. घरी असल्यानंतर घरचं काम आणि त्यातच त्यातच माणूस गुरफटलेला असतं. एक दोन दिवस माणूस बाहेर जातं, मग बाहेरच्या सारखं राहायला पाहिजे ना, असं नाही का. साडी तर मी रोजच घालते, पण कधीतरी ड्रेस पण. काय काय म्हणल्या, हो आता जीन्स पॅन्ट घातली म्हणल्यानंतर तुझी भाषा सुधर, जीन्स पॅन्ट घालून कोणी एवढं शहाणं होत नाही. पण तसं काही नसतं. एकतर आम्ही फिरायला आलोय, मला दोन दिवस फिरू द्या. तुमचं काय टोमणं खायला किंवा कमेंट करून तुम्ही हे करायसाठी नाही आलेले, होय ज्ञानेश्वरी? आणि ज्ञानू तू बघू, आणि बघा आमची ज्ञानू एकच नंबर. तर असो, हा व्हिडिओ इथं संपवते. कोणाला राग आलेला असला तरी सॉरी बरं का, पण एक दोघी जणी आहेत.